नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मला बऱ्याचदा कमेंट्स असतात की मी देवपूजा सकाळी कशी करते. तर सकाळी अगदी साध्या पद्धतीने मी देवपूजा करत असते, म्हणजे रोजच साध्या पद्धतीने करते. फुलं असतील तर देवाला फुलं वाहते, देवांची आंघोळ करते आणि मग दिवा लावून मग देव्हारा थोडा स्वच्छ करून घेते. अशा प्रकारे मी देवांची रोज देवपूजा करते. रात्री देवपूजा करताना मी आरती म्हणत असते. सकाळी बऱ्याचदा म्हणजे नाही म्हणत आरती, कारण सकाळी स्कूलला जाण्याची घाई असते मुलांना, नंतर मिस्टरांना ऑफिसला. आरती म्हणण्यासाठी वेळ काढायलाच हवा, पण अजून काहीतरी टाईम मॅनेजमेंट करून आरती म्हणण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. त्यानंतर जेवणाचा वेळ झालेला होता. आज मी नाश्ता बनवला नव्हता, कारण रविवार असल्यामुळे सगळेच जण उशिरा उठलेले होते. मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की मी जेवण बनवताना रोज कशाप्रमाणे बनवते, म्हणजे की माप कसं घेते की जेवण म्हणजे उरती नाही आणि अगदी बरोबर पुरतं, कारण आपल्याला सगळ्यांना आपल्या घरातल्यांचा अंदाज आलेलाच असतो. तर आधी मी वाटीने मोजून घ्यायची डाळ, तांदूळ, भाजी तर पाव किलो असं, आणि कणिकचंही प्रमाण आपलं ठरलेलं असतं. फक्त कोणी आल्या गेल्यानंतर प्रमाण हे वाढतं किंवा कमी होत असतं. तर आज मी मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहे. मुगाची डाळ मी अर्धा वाटी घेतलेली आहे, जर वाटीचं प्रमाण घेणार तर, आणि हा जो कप आहे मोजण्याचा तर त्याचं पाऊण कप घेतलेला आहे. आणि कुकरचे डब्यांमध्ये डाळ आणि लावताना मी आपलं एक पेर बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे की जेणेकरून डब्यातून पाणी बाहेर येणार नाही. त्यासाठी डाळ टाकल्यानंतर एक पेर पाणी वरती पाहिजे. जेवण बनवताना ज्याही वस्तू लागणार आहेत त्या मी सगळ्या गॅस ओट्यावरच काढून घेतलेल्या आहेत. वरण भात बनवताना मी इंद्रायणी तांदूळाचा वापर करत असते. तर त्यासाठी मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ शेतातला आहे म्हणून त्याला निवडून घ्यावा लागतोय. दुकानातला असला तर निवडण्याची गरज पडत नाही. बिल्डिंगमधीलच मैत्रीण आहे माझी, तर तिच्या नातेवाईकांच्या शेतात जिरा राईस आणि इंद्रायणी तांदूळ लावलेला होता, तर तो मी दहा किलो प्रत्येकी घेतलेला आहे. पण थोडा निवडून घ्यावा लागतो, पण छान सुगंध आहे इंद्रायणीला आणि जिरा राईसही मस्तच अगदी मोकळा होतो. भाताचंही सेम प्रमाण घेतलेलं आहे. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत तर मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि मीठ, नंतर थोडंसं तेल किंवा तूप टाकते भातामध्ये. मी सेपरेट कुकरमध्येही भात नेहमी लावते, पण आज डाळ पण शिजवायची होती तर एकत्रच मी लावण्याचा विचार केला.
आम्ही सुटी आता संपणारच आहे लवकर, मुलींची शाळा सुरू होईल त्याआधी गावी जाण्याचं ठरवलेलं आहे. तर जाणार होतो आजच, पण काही कारणानिमित्त थोडं कॅन्सल झालं गावाला जाणं, नंतर जाणार आहोत. तर त्यामुळे मी भाज्याही आणलेल्या नव्हत्या, तर भाजी बटाटे शिल्लक होते, तर मी बटाट्याची भाजी करत आहे. बटाटे मी नेहमी स्क्वेअर शेपनेही चिरते किंवा या पद्धतीनेही चिरते. मुलींना या पद्धतीने केलेली भाजी आवडते, तर म्हणून मग मी छोटे तुकडे न करता आपले लांबट तुकडे केलेले आहेत बटाट्याचे. हा वाफवलेल्या कैऱ्यांचा पल्प आहे. तर याचं म्हणजे पन्ह आपण प्रत्येक वेळेस कैऱ्या शिजवून लगेचच्या लगेच बनवण्यापेक्षा म्हणजे थोडे दिवस स्टोअर करून ठेवलं हे तर अतिशय सुंदर असं म्हणजे पन्ह लागतं किंवा सरबती म्हणू शकतो, मस्तच चविष्ट लागतं. हे मला माझ्या मुंबईला राहते माझी बहीण ठाण्याला, तर तिने शिकवलेलं आहे. बऱ्याचदा ना आपण कैऱ्या आणतो बाजारातून, पण काही बनवणं होत नाही आणि त्या कैऱ्या मऊ पडून जातात. तर तिने मी तिच्याकडे जेव्हा गेली ना, मागच्या आठवड्यातच गेलेली ठाणे येथे, तर तिने मला दिलं प्यायला, अतिशय चविष्ट लागलं. तर मी तिच्याकडून शिकून घेतलं. तुम्हालाही हे जाणून घ्यायचं असेल तर कशा प्रकारे बनवलं आहे तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. या पल्पमध्ये पाणी घेतलं, साखर घेतली, सरबता सरबत करतो आपण लिंबू त्याच्या अंदाजे, आणि जो पल्प होता स्टोअर करून ठेवलेला आहे मी फ्रीजमध्ये, तर तो मिक्स केला, थोडं चवीपुरता मीठ टाकलं, काळं मीठ टाकलं, याच्यात चाट मसालाही टाकतात पण माझ्याकडे सध्या नव्हता. आणि त्यानंतर थंडगार असं आणि थोडी केशर टाकली, केशरमुळेही अतिशय चविष्ट लागतं हे, आणि प्यायला घेतलं.
छान झालंय.
डाळ शिजून झाली होती, भातही तयार झालेला होता. तर आता डाळीला फोडणी द्यायची होती. डाळ मऊ मस्त शिजलेली, दोनच शिट्टींमध्ये डाळ आणि भातही शिजलेला.
हा तांदूळ शेतातूनच घेतल्यामुळे ना त्याला पॉलिश नाही आहे जास्तीची, तर तो थोडा काळपट दिसतो, पण चवीला मस्तच आहे. त्यानंतर डाळ मी या प्रकारे घोटून घेतलेली आहे. खूप जास्त न घोटता थोडी डाळ दिसेल अशा पद्धतीने राहू दिलेली आहे. आधी मी कुकरमध्ये ना डब्यांमध्ये डाळ तांदूळ लावायची, तर ते पाण्याचं प्रमाण योग्य न टाकल्यामुळे तांदूळ किंवा डाळ ना डब्यातून खाली कुकरच्या बेसला जाऊन पिवळसर पाणी व्हायचं किंवा म्हणजे भात सांडलेला असायचा. तर आता मला पाण्याचं योग्य प्रमाण कळल्यामुळे हा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेला आहे. हे अनेकांसोबत होतं की सांडला जातो भात आणि डाळ कुकरमध्ये, म्हणून सेपरेट काही जण लावतात. नंतर वरणाला मी फोडणी दिली, तर जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि मी या वरणामध्ये लाल मिरची टाकणार होती म्हणून मग हिरवी मिरची नाही टाकली. बटाट्याच्या भाजीलाही फोडणी देत आहे. कांदे मी बारीक न कापता या पद्धतीने कापलेले आहेत. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कांदे, लसूण आणि तिखट, हळद हे टाकलेलं आहे. याची फोडणी मी ऑलरेडी तयार करून घेतली आणि आता त्यामध्ये मी बटाटे टाकून देत आहे. बटाटे टाकल्यानंतर मी अंदाजाप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणेच मीठ टाकून दिलं आणि मिक्स करून झाकण ठेवलं. मुगाचं डाळीचं वरण ना सहसा आवडत नाही बऱ्याच जणांना, तर ते अजून चविष्ट बनवण्यासाठी माझ्या घरी मुलींना आवडत नाही म्हणून मग मी ना त्यात आपलं आमसूल टाकलेलं आहे आणि थोडा छोटासा गुळाचा खडा टाकलेला आहे आणि वरून लाल मिरची टाकत असते मी, पण आज मुली नाही म्हणत होत्या त्यात लाल मिरची टाकायचं, कारण मिरचीने लाल कलरही येतो आणि त्यांना थोडं तिखट लागतं, म्हणून मग साधंच या पद्धतीने केलेलं आहे. मला पालकभजी बनवायची होती, तर त्यासाठी ना मी मूठभर पालक घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि पालकाचे ना एका पानाचे दोन किंवा जास्तीत जास्त तीन तुकडे होतील अशा पद्धतीने थोडंच प्रमाणात मी चिरून घेतला. कांदेही असे मी उभ्या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि भजीमध्ये टाकण्यासाठी मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते मी पाच चमचे घेतलेलं, आपलं पोहे खायचा चमचा असतो ना, तर ते पाच चमचे आणि तांदूळाचं पीठ मी दोन चमचे घेतलेलं आहे.
आंबेमोहोर तांदूळ घेते आणि तो मी दळून ठेवते. त्याचं पीठ भरपूर वेळेस कामात येतं, चेहऱ्याला लावायलाही येतं स्क्रब म्हणून, नंतर अनेक पदार्थांमध्ये ते कामात येतं. तर आणि कुरकुरीत होते महत्त्वाचं म्हणजे तांदूळाच्या पिठाने भजी. आणि अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे,
चवीपुरता मीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद, मिरची न टाकता मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. या मिश्रणाच्या अंदाजाने मी पाणी घेतलं आहे आणि हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेतलं. कढईत मी तेलही तापायला ठेवलं होतं बाजूलाच, तर तेल तापलं होतं बऱ्यापैकी. तर उडदाचे पापड मला तळून घ्यायचे होते. जास्त तेल गरम झाल्यानंतर ते लालसर पडतात, म्हणून मग मी भज्या तळण्याच्या आधीच पापड तळून घेतलेले आहेत. तांदूळाच्या पिठाचा वापर केल्यामुळे पालक टाकूनही भजी कुरकुरीत होते, अतिशय चविष्टच होते. तर तुम्हीही नक्कीच ट्राय करून बघा आणि खूप सोपी आहे. अगदी दहा मिनिटाच्या आत ही म्हणजे सगळंच मिश्रण तयार होतं, भजी तयार करून म्हणजे तयार होते. आणि आता पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, काही ठिकाणी मस्तच पाऊसही पडत आहे. अशा वातावरणामध्ये आपण गरमागरम भज्या आणि चहा हा मस्तच बेत होतो. सकाळी एवढा गारवा झालेला की असं वाटत होतं हिवाळा सुरू झाला आहे आणि जेवण बनवताना एवढं गरम होत होतं की म्हणजे असं वाटत होतं हे सगळं कधी पटकन होईल. जेवण बनवून झालेलं आहे, आता ताटं वाढायला घेत आहे. भजियांचा वास बघून उन्नती सारखी किचनमध्ये राऊंड मारत होती, तिला खायला हवे होते, तर आता मी पटकन तिला खायलाही देत आहे.
आजचा जेवणाचा मेनू तुम्हाला कसा वाटला? साधं सरळच जेवण आहे, सगळीजण रोज जसं बनवतात तसं. तर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. हा जेवणाचा जो व्हिडिओ बनवलेला आहे मी मुंबईहून आल्यानंतर बनवलेला आहे. त्याच्याच आधी मी ठाणे इथे गेली होती माझ्या बहिणीकडे. लहान बहीण आहे अमृता, माझ्या काकांची मुलगी. तिकडे माझी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट होती. तर विवियाना मॉल आहे ठाण्याचा, तिथे आम्ही उतरलो होतो नाशिकवरून ठाण्याला जाताना.
तिथून आम्ही तिच्या घरी गेलो आणि तिकडे नाश्ता वगैरे केला आणि लगेच आम्हाला बांद्र्याला जायचं होतं. तर बांद्रा भरपूर जणांना माहितीच आहे, मुंबईत राहणाऱ्यांना तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर बांद्र्याला मी याआधी राहायची, नाशिकला येण्याआधी, तर तिथलं मार्केट ना मला बऱ्यापैकी माहिती आहे. आता आम्ही बी के सीला पोचलेलो आहोत. तर बांद्रा येथील हिल रोड आहे. तर हिल रोडला मस्तच असं मार्केट आहे. खेरवाडीपासून हिल रोडला जाताना या पुलावरून बांद्रा वरळी सी लिंक दिसतो.
या सी लिंकच्याच पायथ्याशी बँडस्टँड आहे. तिथे शाहरुख खान, सलमान खान अनेक हिरोंचे बंगले आहेत आणि बँडस्टँडला मस्तच समुद्र दिसतो, वातावरणही छान आहे. मला जायचं होतं पण शक्यच झालं नाही. नंतर हिल रोडला आम्ही आता मार्केटला आलेलो आहोत. तर हिल रोडला, बांद्रा येथील हिल रोडला एल्को रेस्टॉरंट आहे. तर मी मार्केटला जिथे आलेली आहे ना तिथला ॲड्रेस सांगत आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये ताईंनी मला कमेंट केलेली की ॲड्रेस सांगा. तर हिल रोड हा खूप प्रसिद्ध आहे बांद्रा येथील आणि एल्को रेस्टॉरंट तर खूपच प्रसिद्ध आहे, कारण हे रेस्टॉरंटची पाणीपुरी म्हणजे सेलिब्रिटी येऊन इथे खातात पाणीपुरी, एवढी प्रसिद्ध आहे.
मस्तच चविष्ट असते. इथे रस्त्यावरती इतक्या छान आणि युनिक वस्तू मिळतात ना. माझ्या मुलीची म्हणजे तनिष्काची स्कूलला सेंट जोसेफ इकडेच होती. दर गुरुवारी तिथे मीटिंग असायची किंवा महिन्यातून एक दोन वेळेस तरी या रस हिल रोडला माझं नेहमी येणं असायचं. आणि लहान मुलांचे तर इतके सुंदर कपडे मिळतात मुलींचे आणि कमी पैशात असतात, महत्त्वाचं म्हणजे. एल्को रेस्टॉरंटच्या समोर रसवाले दादा आहेत. सहा वर्षापूर्वीही मी मी त्यांच्याकडेच रस प्यायची आणि आजही त्या ऊसाच्या रसाची चव तशीच आहे, छानच आहे. आणि हे बघू शकतात समोर रेस्टॉरंटच्याच बॅक साईडला एल्को मार्केट आहे. खूप मोठं मार्केट आहे. छोटीशी गल्ली दिसते पण भरपूर मोठं मार्केट आहे. हे सगळे कप्तान कुर्ते आहेत व कप्तान गाऊन आहेत. काही शॉर्ट्स आहेत, काही लॉंग आहेत. इथे जे गाऊन मिळतात ना त्यांचं कम्पेअर दुसरीकडे होऊच नाही शकत. इतकं सॉफ्ट कॉटन असतं आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय स्वस्त असतात आणि चांगल्या क्वालिटीचे असतात. इथे वन पीसही अतिशय सुंदर मिळतात, ड्रेस मटेरियलही छान मिळतात, युनिक असतात, लेटेस्ट फॅशन असते. पॅन्ट्समध्येही लेटेस्ट फॅशनच्या अनेक पॅन्ट्सचे प्रकार असतात. इथे ओढणी मिळते, अनेक प्रकार असतात. रविवार असल्यामुळे येथील पंच्याहत्तर टक्के दुकानं बंद होती, काहीच दुकानं सुरू होती, त्यामुळे मला भरपूर दुकानांमध्ये जाता नाही आलं.
लखनवी कुर्तेही मस्तच आहेत. छान म्हणजे अतिशय चांगल्या क्वालिटीचे लखनवी कुर्ते होते. साडेसातशे रुपयापासून छान कुर्ते होते. मी ज्या काकींकडे गाऊन घेते ना, तर त्यांचं शॉप बंद होतं. तर माझी बहीण आहे अमृता, ती तिच्या ओळखीच्या शॉपमध्ये आलो. तिथेही छानच कुर गाऊन होते. म्हणजे सेम असतात सगळीकडे, प्राईजही सेम असते, डिझाईनही सेम असते. तर म्हणजे एक एक गाऊन काढून तर नव्हते दाखवू शकत, पण तुम्हाला जितकं शक्य असेल ना मी तितकं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका गाऊनची प्राईस चारशे रुपये आहे, शॉर्ट गाऊनची तीनशे रुपये आहे आणि लाँग लाँग स्लीव्ज आणि लाँग गाऊनची चारशे आहे. भरपूर कलर याच्यातले तर अर्धे गाऊन माझे कलर्सचे माझे वापरून झालेले आहेत. मुंबईला राहिली त्यानंतर मी ज्याही वेळेस जाते ना दहा बारा घेऊन येते गाऊन, म्हणजे दोन तीन वर्ष प्रॉब्लेमच येत नाही. आणि कॉटन असल्यामुळे ना हिवाळा, पावसाळा, उन्हाळा तिघही ऋतूंमध्ये मस्तच फील होतं या मटेरियलमुळे. हे शॉर्ट्स गाऊन होते, तर शॉर्ट गाऊनमध्ये पण भरपूर डिझाईन्स. हा आकाशी कलरचा मी घेतलेला आहे आणि पिंक कलरचा घेतलेला आहे. येथील खरेदी संपल्यानंतर आम्ही नेक्स्ट शॉपमध्ये आलो. तर बाहेरच सगळे पॅटर्न्स लावलेले. कप्तानमध्येही छान मिळतात इथे, पण काम करताना ना कप्तान गाऊनच्या स्लीव्जना थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणजे मला वाटतं तसं, म्हणून मग मी कप्तान गाऊन घेत नाही सहसा. ब्लाऊजही खूपच छान आहे तिथे, डिझायनर ब्लाऊज आहेत, साड्या आहेत. नंतर आम्हाला फ्रॉक टाईप ड्रेस घ्यायचे होते तनिष्कासाठी आणि मलाही घ्यायचा होता. तर बहिणीचंच हे म्हणजे आवडतं शॉप आहे या एल्को मार्केटमधलं, तिथे आलो. हा हा ड्रेसही मला खूप आवडलेला, पण जरा लांब होता माझ्या हाईटपेक्षा, म्हणून मग मी तो घेतला नाही. हे वन पीसमध्ये सगळे ड्रेस आहेत, शॉर्ट्स आहेत, फ्रॉक स्टाईल मस्तच मिळतात. बांद्रा वेस्ट येथील एल्को मार्केट आणि हिल रोड इथे मिळणारे सगळे ड्रेसेस वेस्टर्न असतात, म्हणजे छान मिळतात इथे वेस्टर्न ड्रेसेस, कमी किमतीत मिळतात. त्याऐवजी आपण मॉलमध्ये गेलो ना तर भरपूर प्राईज असते या सगळ्यांची, म्हणून मग म्हणजे कमी पैशात एवढे छान ड्रेस मिळतात. तर इथे प्रचंड अशी गर्दी असते. आज रविवार असल्यामुळे अनेक शॉप बंद होते, तर गर्दी कमी होती. त्यानंतर हा हा ड्रेस जो दाखवलेला आहे त्याच्या बाजूला जो ब्ल्यू दिसत आहे तर तो मी घेतलेला आहे. नऊशे पन्नास रुपयाला घेतलेला हा ड्रेस मी. फ्रॉक स्टाईल आहे, मस्तच दिसतोय.
नंतर आम्ही ह्या डेनिम पॅटर्नमधला फ्रॉक दोघांनी घेतलेला आहे, मी आणि अमृताने. हा ब्लॅकही मस्त होता वन पीस. त्यानंतर हा तनिष्काला घेतलेला हा फ्रॉक स्टाईल, हा आकाशी कलरचाही छान होता, पण तिला आवडत नव्हता, नाहीतर मलाही आवडलेला हा पॅटर्न. खरेदी केल्यानंतर आम्हाला भूक लागलेली, बरेच शॉप्स बंद आहेत ते तुम्हाला दिसतच असेल. तर आम्ही त्याच्याच बाजूला असलेल्या एल्को रेस्टॉरंटमध्ये आलो. तिथे एल्को रेस्टॉरंटला आल्यानंतर मुलांनी पावभाजी घेतलेली, अमृताने रगडा पॅटीस घेतलेलं आणि म्हणजे आम्ही सगळेजण एकत्रच खात होतो. आणि बाकीचं नूडल्स, नंतर सोयाबीन चिल्ली हे सगळं खाल्लेलं. हे सगळं मग खरेदी झाली, पोट भरून झालं. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. रस्त्यातच मला म्हणजे तिकडेच लहान मुलांचे कपडे मिळतात हिल रोडला, तर मी उन्नतीसाठी भरपूर असे टॉप म्हणजे टॉप घेतलेले आणि पॅन्ट्स घेतलेल्या.
बांद्रा वेस्टलाच लिंकिंग रोडही आहे, ते दाखवायचं होतं, पण इतक्या कमी वेळामध्ये मला सगळं शक्य नव्हतं. तर तिकडे ना पर्स आणि चप्पल, कॉलेजच्या मुलींचे कुर्ते, टॉप, पॅन्ट्स भरपूर असं छान मिळतं. मुलींचे ना इथे लेटेस्ट फॅशनचे टॉप मिळतात. दोनशे रुपयाला एक होतं. मी ज्यावेळेस राहायची त्यावेळेस शंभर रुपयाला, नंतर दीडशेला आणि आता दोनशे रुपये प्राईस झालेली आहे. इथे बऱ्यापैकी भावही करतात, काही ठिकाणी फिक्स रेट असतात. तर तुम्ही नक्कीच आलात तर नक्कीच इथे खरेदी करा, चांगल्या क्वालिटीचे कपडे मिळतात इथे.
माझं एकूण बिल दोन हजार रुपये झालेलं, तर मला सोळाशे रुपयामध्ये उन्नतीचे कपडे दिलेले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. हे स्कर्टही खूप सुंदर होते, पण ते कमी किंमतच करत नव्हते. आणि त्यानंतर आम्ही ओला मागवलेली होती, तर ती आलेली म्हणून स्कर्ट घ्यायचं राहून गेलं. शॉर्ट पॅन्ट्सही घ्यायच्या होत्या.